मिरजेत यंदा 33 तासाहून अधिक वेळ चालली गणेश विसर्जन मिरवणूक. अनंत चतुर्थीला 207 सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तींचे विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात व शांततेत पार. सांगली जिल्ह्यातील मिरजेची गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत आणि उत्सवात पार पडली. शनिवारी दुपारी 12 वाजता मिरजेतील शास्त्री चौक येथील छत्रपती शिवाजी मंडळ गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीचे सर्वात अगोदर विसर्जन करण्यात आले. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. ऐतिहासिक असणाऱ्या मिरजेतील गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक यंदा 33 तासाहून अधिक वेळ सुरू होती. अनंत चतुर्थी या दिवशी मिरज शहर 172, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 31, मिरज ग्रामीण आणि सांगली शहर प्रत्येकी 2 असे एकूण 207 सार्वजनिक मंडळांच्या श्री गणेश मूर्तींचे विसर्जन झाले. या मिरवणुकीत अनेक राज्यातील हजारो गणेशभक्त सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारुकर, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गणेश उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस विभागाने अचूक नियोजन केलं असून शांततेत आणि मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात गणेश विसर्जन पार पडले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज येथील अनंत चतुर्दशी मिरवणुकीचा बंदोबस्त पार पडलेला आहे. त्यामध्ये साधारण 240पेक्षा अधिक सार्वजनिक लहान मोठ्या गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन ठिकाण गणेश तलाव या ठिकाणी आपल्या गणेश मूर्ती विसर्जित केलेल्या आहेत. संपूर्ण बंदोबस्त हा गणेश भक्तांनी, सर्व नागरिकांनी उत्साहात पार पाडलेला आहे. यामध्ये सांगली जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर मॅडम यांच्यासोबतच 4 DYSP, जवळपास 16 पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी, 86 PSI आणि API दर्जाचे अधिकारी, 536 अंमलदार, 236 होमगार्ड्स, त्यासोबतच 9 स्ट्रायकिंग असा विस्तृत बंदोबस्त इलॅबरेट ह्यामध्ये लावण्यात आलेला होता आणि कुठल्याही प्रकारची कुठलीही विपरीत घटना न घडता हा बंदोबस्त सर्वांनी पार पडलेला आहे. यामध्ये सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आम्ही सर्वजण मिरज येथील सर्व शांतताप्रिय नागरिकांचे आभारी आहोत. धन्यवाद.
अनंत चतुर्दशीच्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या माध्यमातून माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ 300-350 मंडळं घरगुती मंडळं होती. तसेच घरगुती गणपतीचं विसर्जन, तसेच क्रेनची व्यवस्था तळ्यावर दोन्ही बाजूला केली होती. तिथं जवळजवळ 80 ते 90 मोठे गणपतीचं विसर्जन झालं. यावेळेचं वैशिष्ट्य हेच म्हणावं लागेल की मोठ्या मूर्त्या खूप होत्या आणि त्यामुळं आज खूप उशीर झालेला आहे. आणि तसेच घाटावरही आम्ही व्यवस्था केली होती. त्यामध्ये कालचा जो अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं जवळजवळ 4-4.5 लाख लोक बाहेरून आत गणपती विसर्जनची बघण्यासाठी आले आणि पूर्ण शहरात कचऱ्याचं साम्राज्य होतं. जवळजवळ आज मला वाटतं 50 टन कचरा 5:30पासून आमच्या लोकांनी संकलित करून शहर प्रथमदृष्ट्या सगळं स्वच्छ ठेवण्याचा परिसर आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे पुढचे 2 दिवससुद्धा संपूर्ण शहर स्वच्छता करून आम्ही ठेवणार आहोत. धन्यवाद.